दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 6 दिवस ईडी कोठडी, कार्यकर्ते रस्त्यावर. सोलापूर विद्यापीठ परीक्षेचे वेळापत्रक ठरलं नाही, 1 एप्रिलपासून परीक्षेला सुरुवात. बार्शी पोलीस ठाणे हद्दीतील धनाजी नवले 3 जिल्ह्यातून तडीपार. मुंबईतील वांद्रे पीएफ रकमेच्या बदल्यात शरीर सुखाची मागणी, मॅनेजर विरुद्ध तरुणीची पोलीस तक्रार. पुणे शहरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर, कॉलेज ट्युशनला जाणाऱ्या मुलींना अडवून गैरवर्तन. मुख्यमंत्री केजरीवाल अटकेच्या निषेधार्थ आम आदमी कार्यकर्त्यांची दिल्लीत उग्र निदर्शने. पिंपरी : शेतकऱ्याची जमीन हडपून जीवे मारण्याची धमकी, दोघांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. पत्नीशी अनैतिक संबंधांचा संशय, पोलिसानेच व्यापाऱ्याला गोळी झाडून संपवले. छत्रपती संभाजीनगरमधील घटना. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात अपघातात लागली आग, दोन्ही ट्रक कार जळून खाक. आणि सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात 6 वर्षीय मुलाचा खून, आईचाही आत्महत्येचा प्रयत्न.